नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. खरं सांगायचं तर आपल्या मुलांना आईवडिलांनीच योग्य तो मार्ग दाखवायचा असतो, कारण तो मार्ग आईवडिलांशिवाय दुसरं कोणी सांगू शकत नाही. कारण मुलंही आपल्या आईवडिलांचंच अनुकरण करत असतात आणि बऱ्याचदा मुलं भांबावलेली असतात, गोंधळलेली असतात, गडबडलेली असतात, त्याच्यामुळे त्यांना नेमकं कसं वागायचं हे कळत नाही. आता हेच पहा ना, एक छोटीशी कथा मी तुम्हाला इथे सांगणार आहे की नेमकं मार्गदर्शन आईवडिलांनी मुलांना कसं केलं पाहिजे. तर ह्यामध्ये काय आहे की एक छोटीशी कथा मी ह्याच्यासाठी तुम्हाला इथे सांगणार आहे की त्या कथेच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की नेमकं कसं आपण मुलांना समजवलं पाहिजे, त्यांनाच म्हणजे त्यांना पटेल अशाच भाषेत, पण आपण पॉझिटिव्हली कसं समजवायचं, तर हेच मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत पोचवा. तसंच नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर छोटीशी गोष्ट मी सांगते. सुनीताचं लग्न झालं. सुनीता लग्न करून सासरी गेली. सासरी गेल्यानंतर काय झालं की सुनीताचं काही दिवस सासरी तिचं बरं चाललं होतं आणि बऱ्यापैकी तिचं म्हणजे ॲडजस्टमेंट करणं तिचं चाललेलं होतं सासरी. परंतु असं फार क्वचित होतं की सासू सुनेचं खूप छान पटतं. इथे मात्र काय झालं की सुनीताचं तिच्या सासूशी अजिबात पटत नव्हतं. सुनीताच्या सासूचे सतत रोज टोमणे मारणं, सुनीताने काही दिवस ऐकून घेतलं, मग नंतर तिच्यातली सून जागी झाली आणि तिने त्या सासूला टोमण्याला प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. आता झालं असं की सासूबाई तिचं उत्तर ऐकून आणखीन भडकायच्या, त्याच्यामुळे त्या आणखीन चिडायच्या आणि त्याच्यामुळे ते चिडून आणखीन तिला बोलायच्या. हे सगळं असं अगदी रोज चालू झालं होतं आणि काही झालं तरी दोघी कुठेही थांबायला तयार नव्हत्या. त्याही बोलायच्या, तीही बोलायची, त्याही टोमणे हाणायच्या, मग तीही त्यांना काहीतरी वेडवाकडं बोलायची, असं नेहमीच चाललेलं होतं. परत ह्या सगळ्या संबंधांमध्ये नवरा तरी काय करणार, सासरा तरी काय करणार, आणि घरातल्या सगळ्यांनीच हात टेकले आणि तिला अजिबात तिथे राहायची इच्छा होत नव्हती. तिला त्या सासूचं तोंडही पाहायचं नव्हतं, त्याच्यामुळे तो खूप वैतागलेली होती. एक दिवस तिचं आणि तिच्या सासूचं इतकं कडाक्याचं भांडण झालं, इतकं कडाक्याचं भांडण झालं की तिने सरळ सासर सोडलं, बॅग भरली आणि तिने बॅग उचलून ती माहेरी आली. माहेरी आल्यानंतर तिला वडील होते, आई नव्हती. तर त्या वडिलांनी तिला कसं समजावलं हे खूप ह्याच्यात महत्त्वाचं आहे. तर तिचे वडील जेव्हा ती आली तेव्हा तिच्या वडिलांनी तिला सांगितलं की बाळा, हे थोड्याफार गोष्टी चालू असतात, तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं आपण इग्नोर करायचं, दुर्लक्ष करायचं, असं करून आपण थोडंफार, आणि त्या मोठ्या आहे तर त्यांना समजून घ्यायचं, हे बऱ्याच गोष्टी समजावून सांगितल्या, पण तिने ती जाम ऐकायला तयारच नव्हती. तर सासऱ्यांनी तिला, तिच्या वडिलांनी तिला काय सांगितलं की तुला तिथे राहणं तर भाग आहे, तू माहेरी किती दिवस राहणार आहेस? माहेरी राहून तर तुला नाही चालणार, लोकं नावं ठेवतील, नातलग नावं ठेवतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझा संसार, तुझ्या त्या संसाराचं तू काय करशील? कितीतरी झालं तरी सासूशी पटत नाही, पण नवरा आहे, तुझा सासरा आहे, ह्या लोकांशी तर तुला पटून राहायला पाहिजे. इनमीन तीन माणसं तुम्ही, त्या तीन माणसांमधल्या एका व्यक्तीशी पटत नाही म्हणून तू सगळ्यांनाच सोडून देणार आहेस का? तिचं म्हणणं वडिलांना पटतच नव्हतं. तिचं म्हणणं की माझी सासू मला नकोच आहे आणि माझा नवरा माझ्या सासूला वेगळं करणार नाही आणि माझ्या एकटीसोबत तो राहणार नाही. तर म्हणजे सासरा राहणार म्हणजे सासू राहणार, मुलगा राहणार, सगळेच एकत्र राहणार आणि मला सासूचं तोंड पाहायचं नाही, मला तिला मारून टाकायची, मला ती नकोच आहे. तिचा हा विचार ऐकल्यानंतर मात्र तिच्या वडिलांना खूप आश्चर्य वाटलं ते की आपल्या मुलीला आपल्या सासूला मारून टाकावं असं वाटतं आहे, ही खूप गंभीर बाब आहे. पण मग त्यांच्या लक्षात सगळं एकंदरीत ते सगळं पाहिल्यानंतर लक्षात आलं की आपल्या मुलीला एक वेगळ्या पद्धतीने सांगितलं पाहिजे ज्यामुळे ती ती पद्धत समजू शकेल. मग सासरा तिला म्हणाला की तुझ्या सासूला मारायचं, आणि तिचे वडील डॉक्टर होते बरं का, आयुर्वेदिक डॉक्टर होते, सुनीताचे वडील आयुर्वेदिक डॉक्टर होते. म्हणून मग ती त्यांना म्हणाली की तुम्ही मला विष द्या, मी सासूला घालेल आणि ती मरेल, म्हणजे माझ्या मागची कटकट जाईल. आता तिच्या वडिलांना प्रश्न पडला की हिला असं विष द्यायचं हे म्हणजे मानवतेला धरून म्हणजे किती वेडेपणा ह्या. पण तरी ते तिला म्हणाले की ठीक आहे, मी तुला विष देईन, पण ते विष तुझं सासूला दिलंस तर तुला अटक होईल, तुझ्यासोबत मी तुला विष दिलं म्हणून मला अटक होईल आणि आपण दोघंही जेलमध्ये जाऊ. त्याच्यापेक्षा मी एक काम करतो, तुझ्या सासूला मी एक विष देतो, पण त्याची रोज एक छोटी छोटी पुडी अशी तू तिच्या अन्नात मिसळायची आणि तिच्या अन्नात मिसळली की ती हळूहळू तिच्यावर परिणाम करेल आणि 6 महिन्यात तुला तुझी सासू जाईल, पण त्यासाठी तुला एक काम माझं करावं लागेल. तर ती म्हणाली की काय काम करावं लागेल? तर सासऱ्याने सांगितलं की मी तुला ज्या दिवशी ह्या पुड्या देईन आणि ज्या दिवशी तू ते पुडी तुझ्या सासूच्या अन्नात मिसळायला सुरुवात करशील तर त्या दिवसापासून तू मात्र सासूशी चांगला वागायचं, कारण तुझी सासू आता नंतर काही खूप जगणार नाही आहे. मग अशा माणसाशी आपण निदान शेवटी तरी निदान चांगलं वागलं पाहिजे. तर ती म्हणाली मान्य आहे, मी करेन, मला चालेल.
मग तिच्या वडिलांनी तिला अशा छोट्या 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 पुड्या अशा तयार करून दिल्या, अगदी एवढ्या चिमूटभर अशा. आणि त्या पुड्यांमध्ये तिला सांगितलं की रोज जेवताना मात्र ही गोष्ट तुझ्या नवऱ्याला किंवा सासऱ्याला कळता कामा नये, त्यांना जरा पण संशय येता कामा नये. ती म्हणाली, ठीक आहे बाबा, मी नक्की काळजी घेईन. आणि ही रोज जेवताना ती पुडी सासूच्या जेवणात मिसळायला तिने सुरुवात केली. रोज ते जेवण सासू घ्यायची, पण त्याचबरोबर हिने वडिलांनी सांगितल्याप्रमाणे स्वतःच्या वर्तनात सुद्धा बदल केला. मग ती सासूशी प्रेमाने वागायला लागली. सासूने टोमणे हाणली तरी ती हसत हसत उडवून द्यायला लागली. सासू कितीही वाटेल तशी बोलली तरी ती हसत हसत निघून जायला लागली. कशाही त्या बोलल्या तरी म्हणायची की ठीक आहे सासूबाई, बोला, तुम्ही मोठे आहात, मी ऐकून घेईन. तर तिच्या ह्या वर्तनामुळे सासूमध्ये सुद्धा बदल झाला. सासूच्या लक्षात आलं की आपण हिला इतकं बोलतो आहोत, इतकं सगळं करतो आहोत आणि तरीही हिच्या वर्तनामध्ये इतका बदल झाला आहे की ही बदलली आहे, पूर्ण बदलली आहे ही. तर आपण सुद्धा आता थोडंसं बदलायला पाहिजे. तर मग हळूहळू सासूमध्ये सुद्धा बदल झाला. सासूने तिला टोमणे मारणं बंद केलं. सासूने तिची स्वयंपाकाचं कौतुक करायला सुरुवात केली. तिच्या कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तिची प्रशंसा करायला सुरुवात केली आणि तिचं मुलीसारखे लाड सुरू केले. ती जेवली की नाही हे विचारायला सुरुवात केली. तिनं खाल्लं प्यायलं की नाही हे विचारायला सुरुवात केली. प्रसंगी आपल्या घासातला घास ती तिला द्यायला जायची, परंतु ती खायची नाही, कारण तिला माहीत असायचं की त्याच्यामध्ये विष आहे, म्हणून ती खायची नाही. पण तरी एक दिवस सासू म्हणाली की ठीक आहे, तुला माझ्यातलं खायचं नाही का, उष्ट आवडत नाही का, पण मग तू तुझं पान वाढून घे आणि आपण दोघी मिळून एकत्र जेवू. मग त्या दोघीजणी एकत्र जेवायला सुरुवात झाली. मग अशा पद्धतीने त्या सासू सुनेमध्ये इतकं प्रेम वाढलं, इतकं प्रेम वाढले. असे 4 महिने गेले. 4 महिने गेल्यानंतर आता शिल्लक राहिले 2 महिने. आणि दिवसामागं दिवस जात होते, दिवसामागं दिवस जात होते. त्यांच्यामधलं प्रेम आपुलकी इतकी त्यांना जवळ घेऊन आली की त्या दोघींना एकमेकींशिवाय करमेना. म्हणजे सासूंना देवाधर्माची पुस्तकं वाचून दाखवणं, ते वाचत असताना त्यांच्यासोबत आपणही ते वाचणं. म्हणजे आता सासू जाणार आहे, सासूची शेवटची इच्छा म्हणून मग तिने ते सगळं सुरू केलं. आणि ते सुरू केल्यानंतर ते वाचता वाचता तिच्यासुद्धा मनामध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन व्हायला लागलं आणि ते परिवर्तन खूप काम करून गेलं. बघता बघता 5 महिने संपले आणि मग तिला वाईट वाटायला लागलं की नाही, इतकी चांगली सासू आपल्याशी वागते आणि आपल्या दोघींचं इथं इतकं छान जमतं आहे. तर असं जमत असताना आपण आपल्या सासूला असं विष देऊन मारणं हे काही बरोबर नाही आहे, हे आपलं फार मोठी चूक झाली आहे. ती ताबडतोब वडिलांकडे आली. वडिलांना म्हणाले की बाबा, तुम्ही काही करा, माझ्या सासूला तुम्ही जे काही विष दिलेलं आहे ते विष ताबडतोब शरीरातनं पूर्ण निघून जाण्याचं एक औषध द्या. बाबा म्हणाले, का गं तुला तर सासूचा एवढा त्रास होतो, तर मग आता जे होतंय ते होऊ दे ना, अजून एक महिन्याने तुझी सुटका होईल. ती म्हणाली की नाही बाबा, सासूबाई माझ्याशी वाईट वागत नाही आहेत, सासूबाई माझ्याशी खूप चांगलं वागतात, माझं खूप कौतुक करतात, माझ्यावर प्रेम करतात आणि मीही त्यांच्याशी खूप प्रेमाने वागते, मलाही त्यांच्या सहवासात खूप छान वाटतं आणि मला आता त्यांनी नाही जावंसं वाटत आहे. तर तुम्ही काय वाटेल ते करा, पण आता ते सासूबाईंना त्या बऱ्या होतील, त्या जाणार नाहीत, असं मला पुन्हा काहीतरी एक औषध द्या. वडील म्हणाले ठीक आहे, मी तुला ज्या पुड्या दिल्या त्या कशाच्या होत्या तुला माहिती आहे का? तर ती म्हणली कशाच्या होत्या मला नाही माहिती. तर ते म्हणे की त्या पुड्या हे त्यांना अन्नपचन व्यवस्थित व्हावं म्हणून दिलेल्या होत्या, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं विष नव्हतं, पण केवळ तुझ्या डोक्यात त्यांच्याबद्दल विष भरवलं होतंस तू स्वतःच्याच मनाने, तुझ्या डोक्यात त्यांच्याबद्दल खूप राग होता आणि म्हणून मी तुला हे तुझ्या समाधानासाठी म्हणून मी हे दिलं, परंतु त्यामध्ये कुठलंही विष नव्हतं, तेव्हा काळजी करू नकोस, तुझ्या सासूबाईंना काहीही होणार नाही, त्या अगदी छान ठणठणीत राहतील आणि असंच तुम्ही दोघी आता आनंदाने सुखाने छान संसार करा आणि व्यवस्थित राहा, अजिबात एकमेकांशी भांडू नका. तेव्हा ती बाबांच्या पाया पडाली आणि म्हणाली की बाबा तुम्ही किती महान आहात, तुमच्यासारखे वडील सगळ्यांना पाहिजेत. ज्या मुली चुकतात, ज्या मुलींना तक्रार असते सासूबद्दल, त्या मुलींच्या माहेरचे लोक जर तिला व्यवस्थित पद्धतीने असंच समजावून सांगितलं तर नक्कीच तिचा संसार फुलेल आणि तुम्हाला आनंद, तिलाही आनंद. तर अशा पद्धतीने कधीही आपल्या मुलांना चांगल्या मार्गाकडे नेण्याचा आपण विचार करायला पाहिजे, ना की चुकीच्या मार्गावर विचार केला पाहिजे. आगीत तेल ओतण्याऐवजी आगीवर पाणी टाकून ती विझवायची कशी हे शिकवायला पाहिजे. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, ही गोष्ट सगळ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ही गोष्ट कळेल. त्याचप्रमाणे नवीन असाल तर या चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन कथा घेऊन मी तुमच्यासमोर सादर होईल. धन्यवाद.